ही दिली पाहिजे आणि पूर्ण प्रयत्न केले पाहिजे की भविष्यामध्ये कोणतीही महिला असो तिच्यावर अशा पद्धतीने प्रकार घडू नये, महिला असो की पुरुष असो, अशा पद्धतीने ह्या घटना जिल्ह्यामध्ये कुठेही घडायला नको. राजकारण आहे, राजकारण करायचं ते राजकारणाच्या ठिकाणी करा, पण कोणाचा जीव घेऊन काही आपण राजकारण करू शकत नाही आणि त्याला राजकारण आपण म्हणूही शकत नाही. आज प्रत्येक पक्षातला व्यक्ती हा लोकांसाठी काम करत असतो, लोकांच्या हितासाठी काम करत असतो, पण त्याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही कोणाचाही जाऊन अशा पद्धतीने जीव घेऊ शकतात किंवा असं जीव घेणे हल्ले तुम्ही करू शकतात.
ते खरं तर नाथाभाऊंनी राजकीय द्वेषातून हा हल्ला झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. आपल्याला काय वाटतं, राजकीय द्वेषातून हा हल्ला झालेला आहे?
नक्कीच असू शकतो, कारण की जे काय मागच्या आठवड्यामध्ये जे काही प्रकार घडले या तालुक्यामध्ये त्याचा मागचा उद्देश ज्या लोकांनी हल्ला केला आहे तसाही असू शकतो किंवा त्या विषयाला म्हणजे हाताशी घेऊन आपण म्हणतो त्याचा सहारा घेऊन दुसरं काही त्यांचं इंटेन्शन असेल तसंही असू शकतो. आता त्या चौकशीच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी समोर येणारच आहे.
काही आपण सांगितलं की पोलिसांशी बोलणं झालं, नेमकं पोलिसांनी आपल्याला काही माहिती वगैरे दिली का आरोपीच्या संदर्भात संशयित?
नाही, पोलिसांशी माझं बोलणं झालं, जेव्हा हे झालं तेव्हा मी काल IG साहेबांशी जेव्हा रात्री बोलली आणि SPशी बोलली, SP पण रात्री उशिरा इथे आले, जेव्हा नाथाभाऊ आल्यानंतर तेही आले, तेही पण चौकशी करताय. आज मी सकाळी जेव्हा PI साहेबांशी बोलली ते बोलले की मॅडम आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय की याच्यामध्ये, आणि त्यांना पण काही लोकांवर डाऊट आहे तर चौकशी करून आज तर लगेच नाही कळणार, याला थोडा दिवस म्हणजे आजचा दिवस तर द्यावंच लागेल. मला असं वाटतं की आज उद्यामध्ये नावं समोर येतीलच कोण आहे.
अंदाजे किती आरोपी वगैरे असं काही सांगितलं संशयित पोलिसांनी?
नाही, जेव्हा आम्ही बोललो या सगळ्या लोकांकडून मी माहिती घेतली तर त्यावेळेस त्या बोलायच्या परिस्थितीमध्ये पण ते नव्हते की बाबा, कारण की हे अचानक झालेलं आहे की अचानक येऊन डायरेक्ट गाडीवर त्यांचा हल्ला झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांनाही कळालेलं नाही की नेमकं कोण होतं आणि किती लोकं होतं. पण एक अंदाज असं सांगते की 5-6 लोकं त्या ठिकाणी होते, मोटरसायकलवर ते आले आणि त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे.
ठीक.